सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय रोमांचक आणि जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता प्रतिमाची भेट होऊन सायलीने घरी आणलेल्या प्रतिमाला बघताच सुभेदारांच्या पायाखालची जमीन सरकून अखेर प्रतिमा आपली पुन्हा आपल्याला मिळाली याचा आता सगळ्यांना आनंद झालेला असतो. आणि आता त्या क्षणी रविराजला बोलावणे धाडून जेव्हा रविराज हा प्रतिमाची भेट घेण्यासाठी तिचे दागिने घेऊन तिथे येतो, त्यावेळेस आता एकच भयानक गोष्ट घडते आणि समोर येताच प्रतिमाला ओळखून रविराजच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत असतात आणि भरल्या डोळ्यांनी रविराज प्रतिमाजवळ येत प्रतिमाला हाक मारतो. पण त्याच वेळेस प्रतिमाची स्मृती गेल्याचे रविराज समोर येते. पण हुशार रविराज आता त्याच्याकडे असलेला एकच फोटो आता प्रतिमाला दाखवून प्रतिमा जेव्हा त्या फोटोला बघते तेव्हा त्या फोटोतील एकाच भयानक सत्याने एका सेकंदात आता प्रतिमाची स्मृती परत येऊन आता प्रतिमा रविराजला एकच शब्द बोलते आणि त्या शब्दात प्रतिमाचे रविराजवरचे प्रेम समोर येऊन पटकन आता रविराज प्रतिमाला मिठी मारत आता रविराज हा प्रतिमाला खानदानी दागिने घालून कसा पुन्हा प्रतिमाचा स्वीकार करतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता सायलीची आणि प्रतिमाची भर मंदिरात अलिबागमध्ये भेट झालेली असते आणि आता सायली प्रतिमाची भेट होताच प्रतिमाला मात्र काहीही आठवत नसते. सायली आता प्रतिमाला तिच्या माणसांची नावे घेत प्रतिमाला आठवण करून देण्याचा प्रयत्न करत असते. सायली म्हणते की प्रतिमा आत्या, तुमची पूर्णाई आणि तुमची सगळी माणसे तुमच्या आता अगदी जवळ आले आहेत. तेव्हा प्रतिमा हातावरती सायलीच्या कविता हे नाव बोटाने लिहून ती कविता असल्याचे सांगते. तर आता प्रतिमाची स्मृती आणि वाचा दोन्हीही गेल्याचे भयानक सत्य सायलीसमोर आलेले असते. आणि आता सायली ही प्रतिमाला त्यांची एकुलती एका मुलीची आठवण करून देते, पण प्रतिमाला तेही आठवत नसते. तेव्हा आता हुशार सायली प्रतिमाला मिठी मारते आणि तो प्रतिमाच्या मायेचा स्पर्श सायलीला जाणवतो आणि हीच आपली प्रतिमा आत्या असल्याचे आता सायलीला पुन्हा त्या स्पर्शाने खात्री करून दिलेली असते. आणि आता लगेचच सायली विचार करते की नाही, मला खात्री आहे की तुम्हीच प्रतिमा आत्या आहेत आणि तुम्ही तुमच्या माणसांच्या एवढ्या जवळ आले आहे, तेव्हा आता मी तुमची ताटातूट होऊ देणार नाही, असा विचार मिठी मारलेल्या सायलीने आता केलेला असतो. आणि त्या क्षणी आता सायली ही प्रतिमाचे काही एक न ऐकता तिला आपल्या घरी घेऊन येण्यासाठी तयार झालेली असते.
इकडे आता डोळ्यात चातकासारखे आता सायलीची सगळे सुभेदार वाट बघत असतात. अर्जुन तर सगळीकडे फोन करून थकलेला असतो. बाहेर विजेचा कडकडाट होत असतो आणि पावसाला सुरुवात झालेली असते. सायलीची सगळ्यांना काळजी लागून राहिलेली असते. इकडे आता हात जोडून पूर्णाई देवी आईला म्हणते की देवी आई, सायली जिथे कुठे असेल तिची काळजी घे रे. तेव्हा आता लगेचच इकडे अर्जुन मोठ्या काळजीत पडलेला असतो. अर्जुन म्हणतो की पूर्णाई कुठे गेली असेल सायली, आणि सायली जर आली नाही तर माझं कसं होईल. तेव्हा आता पूर्णाई म्हणते की अर्जुन तू काही काळजी करू नकोस रे, नक्की सायली येईल. आणि तेवढ्यात विजेचा कडकडाट होत आता सुभेदारांच्या दरवाजात सायलीने पाऊल टाकलेलं असतं आणि सायली म्हणते की मी आली आहे पूर्णाई. तेव्हा सगळेजण आता सायलीकडे बघतात आणि सायली येताच आता सगळ्यांच्या जीवात जीव आलेला असतो. त्या क्षणी आता सायली पायऱ्या चढून पुढे येते आणि म्हणते की मी एकटी नाही आले, माझ्यासोबत सगळ्यात तुमच्या जवळचा माणूस आला आहे आणि या कोणी पाहुण्या नाहीत तर तुमच्या या घरातील व्यक्ती आहेत, असे म्हणत आता सायलीने प्रतिमाचा हात धरून प्रतिमाला सगळ्यांसमोर आणलेलं असतं. व आता प्रतिमा शेजारी येत सायली प्रतिमाच्या तोंडावरची ओढणी बाजूला घेण्यासाठी सांगते आणि त्या क्षणी ओढणी बाजूला घेतात सगळ्यांसमोर आता दुसरी तिसरी कोणी नसून प्रतिमा आलेली असते आणि प्रतिमाला बघता क्षणी सगळ्यांच्या काळजाचा ठोका चुकून मोठ्याने प्रतिमा असे पूर्णाईच्या तोंडातून शब्द बाहेर पडतात आणि पटकन आता सगळेजण प्रतिमाची भेट घेतात. सगळ्यांनी आता प्रतिमाला कडकडून मिठी मारलेली असते आणि आपली प्रतिमा पुन्हा परत आली. आणि अखेर वीस वर्षानंतर सायलीने प्रतिमाला परत आणले याचा आता सगळ्यांना आनंद झालेला असतो. पण त्या क्षणी सायली आता घडलेली सगळी हकीकत पूर्णाईला सांगते. पूर्णाई म्हणते की सायली, कुठे भेटली तुला माझी ही प्रतिमा आणि आज तू माझ्यावरती न फिटणारे असे उपकार केले सायली. तेव्हा आता सायलीने घडलेली सर्व हकीकत पूर्णाईला सांगितलेली असते. सायली म्हणते की पण एक खूप वाईट गोष्ट आहे, प्रतिमा आत्याच्या डोक्यावरती खूप मोठा आघात झाला आणि दुर्दैवाने त्यांची वाचा आणि स्मृती गेली. ती ऐकून सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. पण आपली प्रतिमा त्या अवस्थेत सापडली याचा आता सगळ्यांना आनंदही झालेला असतो. पटकन कल्पना सगळ्यांना समजावत म्हणते की प्रतिमा आत्या आपल्याला मिळाल्या तर नक्की त्यांच्या सगळ्या जुन्या आठवणी त्यांच्या डोक्यात परत येऊन त्यांची स्मृती परत येईल, तुम्ही काही काळजी करू नका असे म्हणत कल्पनाने सगळ्यांना धीर दिलेला असतो. पटकन आता अर्जुन आणि प्रताप म्हणतात की आता सगळ्यात अगोदर रविराजला हे आनंदाची बातमी सांगायला हवी आणि त्या क्षणी आता अर्जुन रविराजला कॉल करतो आणि म्हणतो की सिनियर, जिथे कुठे असेल ते सगळं टाकून एका सेकंदात तू आमच्या घरी ये. तेव्हा आता रविराज म्हणतो की अरे अर्जुन, काय झालं एवढं तातडीने बोलावतोस?
तर आता अर्जुन म्हणतो की काय झालं नाही ते विचार सिनियर, आणि ज्या गोष्टीची वीस वर्षापासून आपण सगळेजण वाट बघत होतो ती तुझी प्रतिमा आत्या आमच्या घरी पूर्णाईसमोर उभी आहे. ती शब्द ऐकताच आता पायाखालची जमीन सरकून काळजात धस्स होत रविराज अर्जुनला म्हणतो की काय बोलतोस अर्जुन? आणि आता पटकन आता रविराज हातातलं सगळं काही तिथे टाकून पूर्णाईच्या घरी प्रतिमाला भेटण्यासाठी निघालेला असतो. तर आता रविराजचा त्याच्या कानावर आणि अर्जुनच्या बोलण्यावर विश्वास बसायला तयार नसतो, पण घडलेलं काही वेगळंच असतं. पटकन आता रविराजला क्षणातच आता प्रतिमा आठवून प्रतिमाचे दागिने आठवतात आणि त्या दागिन्यातली ती प्रतिमा आता डोळ्यासमोर येताच रविराज पटकन त्याच्या कपाटातील प्रतिमाचे ते दागिने आपल्या हातात घेतो, जे दागिने नागराजने आणून ठेवलेले असतात. आणि त्या क्षणी आता त्या दागिन्या सगट आता रविराज हा पूर्णाईच्या घरी आलेला असतो. आणि घरी येता समोर असलेल्या प्रतिमाला बघताच वीस वर्षापासून अखेर ज्या प्रतिमाची रविराज वाट बघत होता ती प्रतिमा अखेर रविराज समोर आलेली असते. आणि रविराजच्या डोळ्यात अश्रूंच्या धारा वाहत असतात. भरल्या डोळ्यांनी रविराज हा प्रतिमा समोर येतो आणि कडकडून प्रतिमाला मिठी मारतो. आणि वीस वर्षानंतर अखेर दोघांचाही विरह संपलेला असतो आणि रविराजला प्रतिमा मिळालेली असते. त्यानंतर आता सायली आणि सगळेजण रविराजला भानावर आणत आता सगळेजण रविराज घ रविराजला घडलेली सगळी हकीकत सांगतात. सायली म्हणते की सर, पण प्रतिमा आत्याची स्मृती गेली आहे, त्यांना काहीच आठवत नाही. तेव्हा रविराजला तिसरा मोठा धक्का बसतो आणि आता रविराजला सगळं काही आता आठवून पटकन रविराजच्या डोक्यात एक आयडिया क्लिक होते आणि रविराज आता त्याने आणलेला तन्वीचा फोटो आता पर प्रतिमासमोर धरतो आणि म्हणतो की प्रतिमा, तुला मी आठवत नाही, तुला पूर्णाई आठवत नाही, पण तुझी मुलगी ही तन्वी तर तुला आठवत असेल ना, असे म्हणत वीस वर्षापूर्वीचा तो फोटो आता रविराज प्रतिमासमोर धरताच लगेचच आता प्रतिमाचे डोके चक्रावून गेलेले असते. डोक्याला हात लावत वीस वर्षापूर्वीच्या अपघाताची ती सगळी गोष्ट आणि सगळी घडलेली हकीकत प्रतिमाच्या डोळ्यासमोर येते आणि एका झटक्यात एका सेकंदात तन्वीच्या त्या एकाच फोटोने प्रतिमाची याददाश्त वापस आलेली असते आणि मोठ्याने डोक्याला हात लावून प्रतिमा जोराने ओरडते, तन्वी. ते शब्द ऐकतात सगळे जण आता मोठे अवाक झालेले असतात आणि तन्वी या शब्दाने सुभेदारांचे सगळे घर दणादून गेलेले असते आणि अखेर तन्वी हे नाव उच्चारून प्रतिमाची स्मृती परत आलेली असते आणि अखेर आता रविराज समोर त्याची हरवलेली प्रतिमा पुन्हा रविराजला मिळालेली असते.
तेव्हा आता रविराजचा आनंद गगनात मावेनासा होऊन सेकंदात रविराज त्याच्याकडे त्याने आणलेले प्रतिमाचे दागिने बघतो आणि ते दागिने स्वतःच्या हाताने आता प्रतिमाला घालतो आणि खऱ्या अर्थाने ते दागिने घालताच प्रतिमा ही रविराजची झालेली असते. तेव्हा आता भरल्या डोळ्यांनी दागिने घालून खानदानी दागिन्यात रविराज प्रतिमाला कसे किल्लेदाराच्या घरी घेऊन येतो आणि पूर्णाई प्रतिमा आपल्या मुलीची कशी पुन्हा सासरी पाठवणी करते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.